नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. देवाने आपल्याला काहीतरी द्यावे म्हणून मंदिरात जाऊ नये, तर देवाने आपल्याला बरंच काही दिलंय म्हणून मंदिरात जावे. कांदिवली गावठण येथील स्वामींचा मठ हा श्री शंकरराव मंत्री यांनी स्वामी भक्तांसाठी बांधला. आज हा मठ मुंबईतील काही जुन्या प्रमुख मठांपैकी एक आहे. चला तर मग कांदिवली गावठण येथील स्वामींच्या सुंदर मठाला भेट देऊया.
लोकांसाठी त्यांनी या मठाची स्थापना केली आणि त्याचा अनुभव तर तुम्हाला भक्त लोक सांगतीलच.
ती स्वामीचीच आम्हाला एक प्रेरणा आहे की अशा लोकांना यामध्ये आपल्या भक्ती मार्गामध्ये लावण्याची प्रेरणा आम्हाला मिळते आणि चांगले अनुभव स्वामीमुळे आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस बी चांगले आलेले आहे.
स्वामी जयंती किंवा स्वामी पुण्यतिथी सगळे आनंदाने आम्ही इथे एकोपाने सगळे आम्ही उत्सव साजरे करतो.
भले हे गावठाणमध्ये मठ आहे, पण मठाची प्रसिद्धी भरपूर ठिकाणी आहे.
मला कधी पण असं वाटलं की मी एकटी आहे किंवा मी कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे, तर मी मठात येऊन बसते थोडा वेळ. मला तिथे खूप शांत वाटतं आणि प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन मिळतं.
जोपासनं मी इथे आली आहे, स्वामींच्या दारात आली आहे, एकदम मनाला सुकून आणि एकदम आनंदवाणी राहतोय.
असं वाटतं की सगळं सुरळीत चाललंय स्वामींच्या कृपेने. स्वामी म्हणजे एक असं वाटतं की आपल्या घरातली एक आईच आहे.
त्यामुळे एकदम असं बरं वाटतं ना की अक्षरशः भरून आलं तर वाटतं की काही मागायची इच्छा होत नाही, की ते न मागता सुद्धा पूर्ण होतं.
दुपारी आम्ही अन्नछत्र मंडळात जेवण घेतलं आणि एवढे ऊन होतं म्हणून सांगू, माझ्या बहिणीला मी म्हटलं बापरे, या उन्हात आपण कसं चालायचं. तेवढ्यात समोर एक गाडी आली, चला चला बसा गाडीमध्ये तुम्ही.
मला अटॅक आला होता आणि त्यावेळी मी नामस्मरण करत एका माझ्या हातावरती गाडी घेऊन मी हॉस्पिटलपर्यंत पोचलो आणि तिथं मला जीवदान भेटलं आणि ते स्वामींमुळेच भेटलं.
एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून पण जेव्हा MRI काढायला गेलो, डॉक्टरनी सांगितलं की काहीतरी क्रॅक आलेलं असेल डोक्याला, पण MRI काढला तर काही नव्हतं त्याच्यामध्ये. म्हणजे स्वामींनी माझं कसं रक्षण केलं होतं.
कांदिवली गावठाण येथील स्वामींचा हा मठ कांदिवली स्टेशन पश्चिमवरून बस नंबर 204, 207, 244 कांदिवली गाव येथे जाणाऱ्या बसने वैशाली भवन या स्टॉपला उतरल्यावर जवळच राज हाईट नावाची इमारत आहे. या इमारतीच्या मागच्या बाजूला अक्कलकोट अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटच्या तळमजल्याला श्री स्वामी समर्थांचा सुंदर मठ आहे. मठाजवळ विलक्षण सात्विकता जाणवते. मठामध्ये भव्य अशी स्वामींची तस्वीर आहे. स्वामींच्या डोळ्यातले प्रेम पाहून मन प्रसन्न होते. स्वामींची चैतन्यरूपी संगमरवरी मूर्ती आणि पादुकांच्या दर्शनाने खूप समाधान मिळते. मठाशेजारीच औदुंबराचे झाड आहे. हा मठ 1970 साली श्री शंकरराव मंत्री यांनी बांधला. पुढे 2010 मध्ये भारत मंत्री यांनी मठाचा जीर्णोद्धार केला. आता मठाची व्यवस्था श्री शंकरराव मंत्री यांच्या कन्या मेघाताई बघतात.
कांदिवली गावठाण श्री स्वामी समर्थांचा मठ, संचालिका भगिनी मेघाताई आणि मंदाताई, त्यांचे हे वडील
शंकरराव मंत्री सरोजिनी मंत्री.
आणि माता या दोघी जणी इथे आहेत. ह्यांच्या मदतीने म्हणजे ह्यांच्या दोघींच्या संचालनाने आज हा एवढे वर्ष मठ चालू आहे आणि व्यवस्थित चालू आहे. इकडे तुझं माझं काही नसते.
आमचे वडील दादा शंकरराव मंत्री यांच्यामुळे हा सगळ्यांना आपल्याला मठाचं हे प्राप्त झालं. त्यांनी खूप कष्टाने उभा केला मठ, स्वतः उपास तपास करून. त्यांनी पहिला जो मठ बांधला होता तो असा या पूर्व पश्चिम होता आणि त्याच्यावरती मठावरती काही नव्हतं. मग कालांतराने भावाला जरा त्रास व्हायला लागला, ते 1986मध्ये वडील गेले. त्याच्यानंतर भावाने या बिल्डरला देऊन हा बिल्डरने आपल्याला हा मठाचे दिली जागा दिली.
स्वामींचा मठ केलेला आहे.
आता मी आणि ही या दर गुरुवारी मंदाताई दादरवरनं येतात आणि शुक्रवारी धावत धावत सेवा करून जातात.
सेवा करून जातो.
माझ्यापेक्षा तिची सेवा खूप आहे.
वडिलांच्या पुण्याईमुळे आम्हाला ही सगळी सेवा मिळते आहे.
हे बॉम्बे गॅसमध्ये ड्राफ्ट्समन होते, पण त्यांना लवकर रिटायर करा साहेबांना म्हणाले माझं काम राहिलं तिकडे, आणि त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने त्यावेळेला अशा देणग्या बिणग्या इव्हन पेटीसुद्धा ठेवली नव्हती त्यांनी, म्हणजे पैशासाठी नाही केलं त्यांनी.
स्वतःच्या ह्यानी कोणाकडे हात पण
त्यांचा उद्देश एकच होता, इकडच्या लोकांना हा मठकडे घरामध्ये ही तस्वीर होती आणि या पादुका आमच्याकडे स्वामींचे शिष्य आनंद भारती कोळी वेशातले त्यांनी या पादुका आमच्या घराण्याला दिलेले आहेत.
दिलेले आहेत.
आमच्या चुलत भाऊ चुलत काका वगैरे यांच्याकडे सुद्धा पारलेला काय ते नाव त्याचं काय गिरीश मंत्री.
गिरीश मंत्री, गिरीश
तर या पादुका मग आपण इथे पहिला आमच्या मोठ्या काकांकडे गेल्या शिवाजी पार्कला, मग पुन्हा ती म्हणाली इथे मठ स्थापन आपण केलंय तर या पादुका इकडे येऊन दे. लोकांसाठी त्यांनी या मठाची स्थापना केली आणि त्याचा अनुभव तर तुम्हाला भक्त लोक सांगतीलच, सगळ्यांना खूप अनुभव आलेला आहे त्याचा.
गुरुवार असल्याने मठामध्ये गर्दी होती. मठामध्ये स्वामींचे भजन चालू असल्यामुळे मठात सर्व काही स्वामीमय झाले होते. त्यामुळे एक प्रकारे मठात सकारात्मक ऊर्जा मिळत होती.
स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा स्वामीचा. माझं बोलणं चालणं, माझं बोलणं चालणं, माझं बोलणं चालणं, स्वामी समर्थांचं देणं, स्वामी समर्थांचं देणं, स्वामी समर्थांचं देणं, स्वामी माझा माझा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा स्वामीचा. माझ्या संसारात सार, माझ्या संसारात सार, माझ्या संसारात सार, स्वामी समर्थांचे भांडार, स्वामी समर्थांचे भांडार, स्वामी समर्थांचे भांडार, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा स्वामीचा, स्वामी माझा माझा स्वामीचा, स्वामी माझा माझा स्वामीचा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
या मठाला शिवपुरी येथील परमपूज्य गजानन महाराज आणि चोळप्पा महाराजांचे वंशज अन्नू महाराज यांनी भेटी दिल्या आहेत. मठातील स्वामींच्या पादुका या आनंद भारती महाराज यांनी स्वामींच्या आज्ञेनुसार दिल्या आहेत. मठामध्ये भाविकांना स्वामींच्या दर्शनाने चिंता दूर होतात.
श्री स्वामी समर्थ. आम्ही महावीरनगरमध्ये राहतो, पण इथे कांदिवली विलेज या गावठाणमधल्या स्वामी समर्थांचं देऊळ फार पुरातन आहे. इथे सगळ्या सेवा दिल्या जातात. स्वामींचे जे जे काही आहे ते सगळं इथे अगदी परिपूर्ण आणि सगळा भावूक पण जे भक्तगण आहेत ते पण मन लावून सगळ्याला. आता बघा, गुढीपाडव्यानंतर स्वामी जयंती येईल तेव्हा इथे पारायण असतात आधीपासून. पारायणानंतर इथे सगळ्या सेवा दिल्या जातात. सगळे जनतासुद्धा अगदी आवर्जून त्या सेवेसाठी येतात. इतर लांब दूरवर गेलेली लोकं जी पूर्वी इथे राहायची पण आता दूर गेले तरी त्या दिवशी अगदी हक्काने येतात. आणि इकडे भले हे गावठाणमध्ये मठ आहे पण मठाची प्रसिद्धी भरपूर ठिकाणी आहे. इथे सगळ्यांना एकाच प्रकारे मानलं जातं. अगदी गुरुवारी माझे मिस्टर तर इथे भजनंसुद्धा गातात गुरुवारी. या मेन स्वामींच्या मठातल्या मेघाताई ज्या आहेत त्यासुद्धा नियमित येतात इथे, आवर्जून सगळ्यांना आपुलकीने विचारत असतात. त्यामुळे स्वामी समर्थांच्या मठात तर येतोच, पण हे सगळ्यांचे असे जे प्रेमपूर्ण जे जनतेबद्दलचे भाव आहे त्यामुळे अजून आम्ही कसं आकर्षित होतो इथे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या बद्दल काय बोलणार, ते स्वामीच आमचे सर्वस्व आहेत. आमचा तर मुलांचा सगळा जो सांभाळ, आमचं घराचं जे चाललेलं आहे सगळं आनंद सुख समाधान स्वामींच्यामुळे मिळालेलंच आहे. त्यांची प्रचिती सांगावी तेवढी थोडीच आहे. स्वामी सर्वस्व आहेत, स्वामी सर्वस्व आहेत.
ते स्वामी समर्थांचं मठ खूप अतिशय खूपच छान आहे आणि ते लोक खूपच येतात, कारण की स्वामी इथे अखंडलेले आहेत आणि इथे स्थापित झालेले आहेत स्वामी समर्थ आणि लोक इथे खूप प्रसन्न पण वाटतात आणि हे एकुलतं इथे स्थानूकर खूप एक सुंदर मठ आहे.
श्री स्वामी समर्थ. या मठामध्ये मी जवळजवळ 4-5 वर्ष झाले येते. इथे आल्यानंतर मला खूप शांत वाटतं. मला कधी पण असं वाटलं की मी एकटी आहे किंवा मी कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे तर मी मठात येऊन बसते थोडा वेळ. मला तिथे खूप शांत वाटतं आणि प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन मिळतं.
श्री स्वामी समर्थ. मी या मठामध्ये आज गेले 2018 पासून मठात येते. मठात आल्यापासून वेगवेगळे छान छान अनुभव स्वामींनी दिलेले आहेत. असं एकही गुरुवार होत नाही की या मठात आली नाही आणि स्वामींनी मला न येण्याचा मार्ग असा होतच नाही. स्वामी मार्ग असा मोकळा करतात की दर गुरुवारी मी या मंदिरात मठात येते आणि स्वामींचं आनंदाने दर्शन घेऊन घरी जाते. त्यामुळे स्वामींचे खूप खूप माझ्यावर उपकार आहेत आणि मला खूप स्वामी अशी सेवा छान छान देत राहते. स्वामी श्री स्वामी समर्थ.
काय सांगू स्वामींबद्दल, त्यांच्याबद्दल तर सांगण्यासारखं काहीच नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे तेच काय आहे आणि काय नाही आहे. जोपासनं मी इथे आली आहे, स्वामींच्या दारात आली आहे, एकदम मनाला सुकून आणि एकदम आनंदवाणी राहतोय. खूप त्रास आहे, खूप काय आहे, पण त्याला लढायची एक हिंमत भेटते. का माहिती नाही, सर्व काय स्वामी आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या मठात आलं की खूप बरं वाटतं आणि खूप म्हणजे शांत आणि छान वाटतं. असं मन पण शांत होतं. घरातले प्रॉब्लेम्स वगैरे सगळे म्हणजे असे असं वाटतं की सगळं सुरळीत चाललं आहे स्वामींच्या कृपेने. स्वामी म्हणजे एक असं वाटतं की आपल्या घरातली एक आईच आहे.
त्यामुळे खूपच छान वाटतं.
स्वामींच्या मठात आलं की खरंच शांत वाटतं आणि कुठूनही बघितलं तरी असं वाटतं की स्वामी आपल्याकडेच बघतायत, आमची नजर आपल्याकडेच आहे. त्यामुळे एकदम असं बरं वाटतं ना की अक्षरशः भरून आलं तर वाटतं की काही मागायची इच्छा होत नाही, की ते न मागता सुद्धा पूर्ण होतं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मठामध्ये येणारे स्वामी भक्त एका कुटुंबाप्रमाणे असतात. मेघाताई आणि मंदाताई या दोघी सर्व भाविकांबरोबर प्रेमाने आणि आपुलकीने वागतात. मठात संध्याकाळी 8:30 वाजता आरती होते.
जय देव जय देव जय स्वामी समर्था, स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेविला माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, स्वामी अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, स्वामी एक होसी. म्हणून शरणा आलो, म्हणून शरणा आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेविला माता. त्रिगुणा परा ब्रह्म तुझा अवतार, स्वामी तुझा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणाले नलगे त्या पार, स्वामी नलगे त्या पार. तेथे अणमुड कैसा, तेथे अणमुड कैसा कर्मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेविला माता. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ख्याती, निर्जन मुनिजन ख्याती बावे तव काया. तुझी अर्पण केली आपली काया, स्वामी ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तो स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी
samartha, जय shri swami samartha. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवीला माता. अलकित लीला करुणी जगमुड उद्धरिले स्वामी, जगमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद माझा अनुभवले स्वामी अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय shri swami samartha, जय shri swami samartha. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवीला माता. कापुराची वात वाळू तुझला समर्था, वाळू तुझला. देह भावे अहंकार सजीताला, आनंदाने भावे कापुरात केली समर्था, कापुरात केली. पंचतत्व भाव, पंचतत्व भाव तनु पायी अर्पिली. कापुराची वात वाळू तुझला समर्था, वाळू तुझला. देह भावे अहंकार सजीताला, अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे, न कळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरुवा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडेना गेला बल कैसा. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरुवा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे, नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरुवा कंठ सुस्वर. झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे, निरंजन म्हणे तुझे वेडे वापुडे, गुरु हे वेडे वापुडे. गुणा दोष न लावावा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. हरे राम हरे राम राम
राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंता श्री गुरुदेव दत्त. स्वामीं तव शरणं, स्वामीं तव शरणं, स्वामीं तव शरणं.
नमस्कार, माझं नाव ऋषी पेटकर. या मठात मी जवळजवळ हा मठ ज्या पूर्वापार पहिला शेडमध्ये होता तेव्हापासून मी या ठिकाणी येतो आणि या ठिकाणी येण्यामुळे मला एक प्रकारचं एक मानसिक समाधान लाभतं आणि बरेच चांगले अनुभव मला स्वामीच्या सेवेमुळे मला अनुभव लाभलेले आहेत. आणि अशीच ही सेवा आम्ही या ठिकाणी दरवेळेस करतो. बऱ्याच ठिकाणी यावेळेस अगोदर या ठिकाणी पादुकाही यायच्या, त्यावेळेस मी माझी बरीचशी सेवा मी या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे येणाऱ्या सेवे वारकऱ्यांची राहण्याची व्यवस्था वगैरे मी त्या स्वतः 4-5 वर्ष मी केलेली आहे त्यांची.
BMC मध्ये मोठे अधिकारी होते तेव्हा ते BMC शाळेमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था.
होते राहण्याची व्यवस्था करत होतो.
आता BMC मधून रिटायर झाल्यानंतर ते आमची वारकऱ्यांची सेवा ते ते हॉल घेऊन करतात. ते स्वखर्चाने त्यांची ती सेवा आणि खूप म्हणजे दर गुरुवारी त्यांचं इथे येणं, आम्हाला भगिनींना घेऊन सहलीला घेऊन जातात, सेवा अक्कलकोट वगैरे, हा त्यांचा खूप हे आहे.
चालतं. खूप ती स्वामीचीच आम्हाला एक प्रेरणा आहे की अशा लोकांना यामध्ये आपल्या भक्तिमार्गामध्ये लावण्याची प्रेरणा आम्हाला मिळते आणि चांगले अनुभव स्वामीमुळे आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस बी चांगले आलेले आहे.
आम्ही आज लहानाचा मोठं इथेच झालो या कांदिवली गावठाणामध्ये, पण स्वामी सेवा ही आम्ही लहानपणापासूनच करत आलो. हे मठ जेव्हा, ही बिल्डिंग जेव्हा जुनी होती तेव्हापासून ते ही बिल्डिंग आता रिडेव्हलपमेंट होऊन जीर्णोद्धार झाल्यानंतर पण, महाराजांच्या मठांचा जीर्णोद्धार झाल्यानंतर पण खूप सुंदर मठ झाला आहे. आणि तशीच आम्ही सेवा, जशा मेघा आंटी आहेत, तर त्यांच्या मंदा आंटी आहेत, सगळे आम्ही एकत्र एकत्र जे जे सण आहेत, स्वामी जयंती किंवा स्वामी पुण्यतिथी, सगळे आनंदाने आम्ही इथे एकोपाने सगळे आम्ही उत्सव साजरे करतो.
स्वामी समर्थ मठामध्ये मी 8 वर्षापासून सेवा करतो आणि इथे जर दर गुरुवारी जो हा स्वामींना हार घातला जातो आणि इथल्या हाराची सेवा मी पूर्णपणे कोरोना काळात काकांनी ठेवली होती, तरी ह्याच्यामध्ये खंडणी केला नाही. आणि स्वामींना मला जे दिलं ते मी कोणाला काही सांगू नाही शकत. या इतकं मला त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी जे दिलेलं समाधान आहे. आणि त्यांना मला शोधायला, हे जे मठ मला इथे शोधायला मला 2 महिने लागले होते. मी मठाच्या बाजूबाजूने फिरत नाही, तुम्हाला मठ सापडत नव्हता. तर 2 महिन्यानंतर मला ते भेटलं. ते आज मी 8 वर्ष दर गुरुवारची सेवा कधीही कधी न तसं म्हणजे प्रत्येक वेळी येतो. आणि 19 तारखेला माझ्या एक मोठा संकट असं उभं करलं होतं, मला अटॅक आला होता. आणि त्याच्यामुळे मी नामस्मरण करत एका माझ्या हातावरती गाडी घेऊन मी हॉस्पिटलपर्यंत पोचलो आणि तिथं मला जीवदान भेटलं आणि ते स्वामींमुळंच भेटलं, हे मी गर्वानं सांगेन.
माझा 2 वर्षापूर्वी मोठा ॲक्सिडेंट झाला आणि इतका जोरात मार लागला मला, मोटरसायकलवरून मी पडले आणि डोक्याला इतका जोरात मार लागला होता, असं वाटलं होतं की आता डोकं फुटलंय की काय. पण जेव्हा मी पडले ना, कोणाचा तरी हात असा येऊन मला पकडल्यासारखं वाटलं. आणि त्या एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून पण जेव्हा MRI काढायला गेलो, डॉक्टरनी सांगितलं की काहीतरी क्रॅक आलेलं असेल डोक्याला, पण MRI काढला तर काही नव्हतं त्याच्यामध्ये. म्हणजे स्वामीने माझं कसं रक्षण केलं होतं, असंच आमच्या मुलांचं पण त्यांनी रक्षण केलंय. माझा दुसरा मुलगा ही स्वामींचीच देण आहे. आम्हाला वाटलं होतं, डॉक्टरनी सांगितलं होतं की अबॉर्ट करायला लागणार, पण जाऊन आम्ही जेव्हा सोनोग्राफी केली 8 दिवसांनी गुरुवारी आणि बघतो तर हार्टबीट्स चालू झालेले होते. म्हणजे स्वामींचा महिमा जितका वर्णावा ना तितका कमी आहे. इतके स्वामी आमचं सर्वस्व आहेत, स्वामी सर्वस्व आहेत. श्री स्वामी समर्थ.
गेल्या मंगळवारीच आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. दुपारी आम्ही अन्नछत्र मंडळात जेवण घेतलं आणि एवढं ऊन होतं म्हणून सांगू, माझ्या बहिणीला मी म्हटलं बापरे, या उन्हात आपण कसं चालायचं. तेवढ्यात समोर एक गाडी आली, चला चला बसा गाडीमध्ये तुम्ही. आणि आम्हाला त्यांनी गाडीत बसून भक्त निवासला सोडलं. मी म्हटलं अहो आम्हाला भक्त निवासच्या बाहेर सोडला. त्यांनी आतपर्यंत गाडी घेऊन आम्हाला अगदी आतपर्यंत सोडलं. हा आम्हाला एक किती चांगला अनुभव.
म्हणजे तो गाडीवाला म्हणतो
कुठे गेलं ते आम्हाला कळलं पण नाही. आम्ही मागे वळून लगेच आता ते दुसरा अनुभव सांगते मी, की ज्यावेळेस आम्ही निघाणार होतो सोमवारी रात्रीची आमची गाडी होती आणि यांना अचानकपणे ताप भरला आणि आम्ही आता ठरवलं की हे कॅन्सलच होणार आपलं. डॉक्टरांना फोन केला, रविवारी डिस्पेन्सरी हॉस्पिटल बंद असतं, पण डॉक्टर म्हणले अहो असं काय करता, मी तुमच्यासाठी उघडतो. त्यांनी गोळ्या दिल्या. दुसऱ्या दिवशी माणसाला वाटलं पण नसेल की त्यांना ताप आलेला असतात,
नंतरच झाले ते. आता रात्रीच मी कंप्लीट
बरा झालं.
बाहेर गाडी.
आम्हाला थोडंसं हे होत होतं की अरे आपल्याला थोडक्यासाठी आपल्याला कॅन्सल करायला लागणार, कारण एवढ्या लांब जायचं म्हणजे भीती वाटते ना, तापाने कसं जायचं आपण. पण स्वामींनी एक आम्हाला, आणि स्वामींच्या आम्हाला अशाच सतत प्रचिती येत असत. आत्ता जर हे आरती करत असताना स्वामींच्या डोक्यावरचं फुल पडलं पादुकांवरचे, चांगलाच अनुभव येणार.
मठाची वेळ आहे सकाळी 6 ते 12:30 आणि संध्याकाळी 7 ते 9:30. मठामध्ये वेळोवेळी उत्सव साजरे केले जातात. यामध्ये प्रामुख्याने स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती मोठ्या उत्साहाने आनंदात सर्व मिळून साजरे करतात. अशा या मुंबईतील प्रमुख मठांपैकी हे एक मठाला आपण जरूर भेट द्या.
श्री स्वामी समर्थ.
पाहिलात ना स्वामींचा मठ? स्वामींचे सगळे भक्त स्वामीमय आणि आनंदी होते. मंत्री भगिनींचे मठातील नियोजनही सुंदर होते. गुढीपाडव्याच्या शुभदिनी स्वामींचा मिरवणूक सोहळा आरंभ यूट्यूब वाहिनीवर गुरुवारी पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.